नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या यूट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, 2025मध्ये जे फुलांचे बाजारभाव आहेत त्यामुळे तुमचा गुलाब, गुलचडी, शेवंती, आस्टर, झेंडू, शेवंतीच्या काही व्हरायट्या, त्यांच्या लागवडीचे प्रमाण कसे आणि एकंदरीत बाजारभावाचे जे अंदाज आहेत, अंदाज कसे राहतील. बरेच शेतकरी फोन करत होते, बरेच शेतकरी SMS करत होते की बा ह्या वर्षी शेवंतीच्या लागवडी कशा आहेत, गुलाबाच्या लागवडी कशा आहेत, आस्टरच्या लागवडीचं प्रमाण कसं आहे. या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आपण वन बाय वन पाहू किंवा प्रथम आपण गुलाब पाहू. चालू वर्षी तुम्ही जर पाहिलं तर गुलाबाच्या ज्या लागवडीत शेतकरी मित्रांनो, लागवडी 2025 मध्ये जेमतेम आहेत. गेल्या वर्षी तुलनेमध्ये ह्या वर्षीच्या गुलाबाच्या लागवडी जेमतेम आहेत. कारण का ह्या वर्षी बाजार म्हणतो आपण, जे रोपांची प्राइस म्हणतो किंवा जी किंमत आहे रोपांची ह्या वर्षी जास्त असल्यामुळं जे लागवडीचं प्रमाण आहे गुलाबाचं ह्या वर्षी 2025 मध्ये जेमतेम आहे. कारण गेल्या वर्षी जेवढ्या गुलाबाच्या लागवडी होत्या तेवढ्या लागवडी ह्या वर्षी गुलाबाच्या नाहीत. आणि दुसरी गोष्ट, बरेच शेतकरी विचारतात की बाबा गुलाबाच्या जर लागवडी भरपूर झाल्या 2025 मध्ये, जून जुलैला लागवडीचं प्रमाण कसं राहील, आपण परत एक व्हिडिओ तुम्हाला दाखवेनच. पण बरेच शेतकरी विचारत असतात किंवा ह्या वर्षी गुलाबाचे बाजारभाव कसे राहतील, लागवडी जास्त राहील तर बाजारभाव पडतील का? शेतकरी गुलाबाच्या बाबतीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना मी एक गोष्ट सांगत असतो की गेल्या वर्षीमध्ये बरेच शेतकरी असेच म्हणायचे किंवा त्याला सुद्धा असेच म्हणायचे किंवा गुलाबाच्या लागवडी भरपूर आहे, गुलाब मार्केटमध्ये विकला जाईल का, गुलाब किंवा गुलाबाचे बाजारभाव राहतील का? पण गुलाब पीक असं चॅलेंजिंग पीक आहे, सेम डाळिंबागत पीक आहे. त्या पिकाच्या लागवडी किती जरी झाल्या तरी शेवटी बाजारभाव पावसावरती आणि दुसरं तुमचं रोकडी व्यवस्थापन कसं आहे याच्यावर जे बाजारभाव आहेत ते बाजारभाव ठरत असतात. कारण काय होतं की जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर 4 महिन्यामध्ये जे पावसाचं प्रमाण आहे, जूनला काही भागामध्ये पावसाचं प्रमाण जास्त आहे तर काही भागामध्ये कमी आहे, जुलैला काही भागामध्ये पावसाचं प्रमाण जास्त आहे तर काही भागामध्ये कमी आहे. म्हणजे प्रत्येक भागामध्ये विभागून पाऊस पडत असल्यामुळं जे बाजारभाव आहेत, बाजारभाव कमी जास्त राहू शकतात. शेवटी मागणी आणि पुरवठ्यावर बाजारभाव ठरत असतात. मित्रांनो, लागवडी जरी झाल्या भरपूर गुलाबाच्या तरी त्यामध्ये रोखडी व्यवस्थापन बऱ्याच शेतकऱ्यांना जमत नाही, त्यामध्ये डावणी मिल्ड्यू पावडर मिल्ड्यू व्यवस्थापन खूप अवघड आहे. त्यामुळं गुलाबाचे जे बाजारभाव आहेत हे बाजारभाव ह्या वर्षी नक्की चांगले राहतील. दुसरी जी शेवंती, बरेच शेतकरी विचारत असतात की बाबा या वर्षी शेवंतीच्या लागवडीचं प्रमाण कसं आहे. शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी शेवंतीच्या लागवडीचं प्रमाण म्हटलं तर भाग्यश्री वाडी या शेवंतीच्या लागवडीचं प्रमाण बिगर हंगामी जास्त आहे, हंगामी जे प्रमाण आहे हंगामी लागवडीत ते प्रमाण जेमतेम आहे. त्यामुळे शेवंतीमध्ये जर तुम्ही शेवंती लागवड करायची असेल तर तुम्ही त्यामध्ये बरेच शेतकरी आता भाग्यश्री शेवंतीची लागवड केलेली आहे. असंख्य व्हरायटी मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तुमचा ऐश्वर्या येलो आहे, शंका व्हाईट आहे, कबूतर आहे, पर्पल आहे. म्हणजे मार्केटचा अभ्यासनुसार तुम्ही त्यामध्ये त्याची लागवड करू शकता. आणि चालू वर्षी तुम्ही पाहिलं तर शेवंतीचे बाजारभाव, शेवटी बाजारभाव मागणी आणि पुरवठा ठरत असतात. आणि ह्या वर्षी पाऊस किती पडतोय, पावसाचं प्रमाण जून जुलैला जास्त राहिलं तर शेवंतीचे बाजारभाव गणपतीमध्ये चांगले उच्चांकी बाजारभाव घेणार. त्यामुळं शेतकऱ्यांना हे सांगत असताना फक्त आपण एक अंदाज देतोय का पुढची गोष्ट, सगळ्या जे जे बाजारभाव आहेत फुलांचे संपूर्ण पावसावर अवलंबून आहेत. पाऊस पडतोय किती आणि मार्केटला माल किती येतोय याच्यावर जे बाजारभाव आहे, बाजारभाव ठरणार आहे. तिसरी गोष्ट, बऱ्याच शेतकऱ्यांना जी बाजारभावाची उत्सुकता लागलेली का बा झेंडूच्या वर्षी बाजारभाव कसे राहतील. शेतकरी मित्रांनो, मागच्या वर्षी तुम्ही अभ्यास केला तर मागच्या वर्षी झेंडूचे बाजारभाव चांगले होते, त्यामुळं ह्या वर्षी झेंडूच्या लागवडी वाढण्याचे प्रमाण जास्त आहे. म्हणजे ह्या वर्षी झेंडूच्या लागवडी जास्त होतील, त्यामुळं झेंडूचे बाजारभाव ह्या वर्षी थोडे जेमतेम राहण्याची शक्यता आहे. कारण का मागच्या वर्षी झेंडूचे बाजारभाव चांगले होते, त्यामुळे ह्या वर्षी बरेच शेतकरी झेंडूची लागवडी करणार. त्यामुळे झेंडूची लागवड करताना थोडा विचार करून लागवड करा. जिथं 4 एकर तिथं 2 एकर लागवड करा, जेणेकरून तुमचा जो लॉस आहे लॉस होणार नाही. कारण का शेतकरी मित्रांनो, मी मगाशी सांगितलं की प्रत्येक जे फुलांचे बाजार शेवटी पावसावरती, पण लागवडीचं प्रमाण जास्त असलं, मार्केटला माल भरपूर आला, आवक वाढली की तुमचे बाजारभाव पडत असतात. त्यामुळं झेंडूचे बाजारभाव ह्या वर्षी थोडीशी जेमतेम राहण्याची शक्यता आहे. त्यावर्षी आस्टरचे जे लागवडीचं प्रमाण थोडंसं वाढण्याची शक्यता आहे. कारण का ऑल ओव्हर सर्वे तुम्ही पाहिला तर बरेचसे शेतकऱ्यांना आस्टरच्या लागवडी गेल्या वर्षी तुलनेमध्ये ह्या वर्षी थोडीशी आस्टरच्या लागवडी जास्त होण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळं लागवड करताना तुम्ही थोडासा अभ्यास करून लागवड करा. 5 नंबर जी गुलछडी लागवड, मागच्या वर्षी तुम्ही पाहिलं तर थोडेसे 2024 मध्ये गुलछडीचे बाजारभाव थोडेसे गणपतीमध्ये चांगले उच्चांकी राहिले आणि 2024 मध्ये गुलछडीचे बाजारभाव हे बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमी राहिले. त्यामुळं ह्या वर्षी थोड्याशा लागवडी गुलछडीच्या कमी राहण्याची शक्यता आहे. त्यामुळं ह्या वर्षी जे गुलछडीचे बाजारभाव चांगले उच्चांकी राहण्याची शक्यता आहे किंवा जास्त राहण्याची शक्यता ह्या वर्षी गुलछडीच्या बाजारामध्ये तेजी राहण्याची शक्यता राहू शकते. ह्या वर्षी थोड्या सेंट व्हाईटच्या लागवडी कमी आहेत. गेल्या वर्षी सेंट व्हाईटच्या लागवडी जास्त होत्या शेवंतीमध्ये, ह्या वर्षी सेंट व्हाईटच्या लागवडी थोड्याशा कमी आहेत. ह्या वर्षी थोड्या पर्पलच्या लागवडी वाढल्यात, म्हणजे बाकी सर्व शेवंतीच्या लागवडी वाढल्यात, पर्पलच्या लागवडी वाढल्यात आणि बाकी तुमच्या ऑल ओव्हर जो शंका व्हाईट शेवंती त्याच्या थोड्याशा लागवडी शेतकरी लागवड करण्याच्या शेतकऱ्यांना थोडासा कल आहे. त्यामुळं शेतकरी मित्रांनो, मी सांगत असतो की तुम्ही मार्केटचा अभ्यास करा, थोडासा तुमच्या भागामध्ये लागवडीचं प्रमाण कसं आहे ह्याचा थोडासा अभ्यास करूनच तुम्ही लागवड करा. कारण का मार्केटला मालानंतर समजतं की आपण मग झेंडू लावायला होता पाहिजे, आपण शेवंती 2 एकर लावतो, आपण 1 एकर झेंडू लावायला पाहिजे, 1 एकर शेवंती लावायला पाहिजे. मी बऱ्याच शेतकऱ्यांना सांगत असतो की बाबा तुम्ही जे तुमचा क्रॉपिंग पॅटर्न आहे त्यामध्ये काय करा, थोडंसं विभागून पिकं करा. थोडा अस्तर लावा, थोडा झेंडूची लागवड करा, शेवंती लागवड करा, काय अर्धा एकर गुलाबाची लागवड करा, जेणेकरून एका पिकाला बाजारभाव कमी सापडला तर दुसऱ्या पिकातनं तुमची जी कसर आहे कसर निघत असते. त्यामुळं बाजारभावाचं शेतकरी मित्रांनो पुढचं कोणी सांगू शकत नाही बाजारभाव कसे राहणार. शेवटी बाजारभाव मी बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना सांगत असतो, मागणी आणि पुरवठ्यावर बाजारभाव आहेत. पण एकंदरीत आजचा व्हिडिओ बनवण्याचा आपला उद्देश होता की बाबा शेतकरी फोन करत होते, शेतकऱ्याला प्रत्येक शेतकऱ्याला SMS ला रिप्लाय देणं शक्य नाही, फोनवर बोलणं शक्य नाही, पण व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना एक अंदाज देतो की बाबा एकंदरीत ऑल ओव्हर परिस्थिती कशी आहे, शेवंतीच्या लागवडीचं प्रमाण कसं आहे, झेंडूच्या लागवडीचं प्रमाण कसं आहे, अस्टर लागवड कशी आहे, गुलाबाच्या लागवडीचं प्रमाण कसं आहे. म्हणजे जे लागवडीचं प्रमाण आहे हे ऑल ओव्हर काही भागामध्ये कमी, काही भागामध्ये जास्त आहे. तुम्ही त्याचा अभ्यास करा आणि त्यानुसार तुम्ही त्याची जी लागवड आहे शेतकरी मित्रांनो लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, मेमाणे कृषीदीप यूट्यूब चॅनल फुलशेतीवर काम करत असताना जे जे काय प्रॉब्लेम्स होतात, गुलाबामध्ये प्रॉब्लेम्स होतात, शेवंतीमध्ये काय प्रॉब्लेम्स होतात, आस्त्रामध्ये काय प्रॉब्लेम, त्याच्या आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जे मार्गदर्शन असतं. शेतकऱ्यांनो, फुलशेती संदर्भात बाजारभावाविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.